नमस्कार मी सुहास दिवसे जिल्हाधिकारी पुणे काल रात्री मावळ मुळशी बोरवेल्ला आणि खेडजुन्न आंबेगाव या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे विशेषतः खडकवासला धरणक्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं मधून साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतं फ्री काश्मीमध्ये देखील खूप पाऊस असल्या कारणानं पुण्यामधील पुणे शहरातील काही भाग विशेषतः सिंहगड रोड बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड जुन्नर आंबेगाव येथील गाठ घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा मावळ मुळशी भोरवेल्ला खडकपासला पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे जिथं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत पोलीस प्रशासनाला देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा खबरदारीच्या सर्व उपाययोजना नागरिकांनी घ्याव्यात असं मी आपल्याला आवाहन करतो आम्ही आपल्याला रेग्युलर अपडेट देत राहू येथे चोवीस तास पुणे शहर पिंपरी चिंचवड आणि घाटमाथ्यावरील सर्वच तालुक्यांना रेड अलर्ट आपण दिलेला आहे आणि त्यामुळे तेथील ते सर्व नागरिकांनी आवश्यक ती उपाययोजना किंवा खबरदारी घ्यावी आणि सावध राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका